आमदार श्री प्रताप सरनाईक यांचा वाढदिवस काल अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. श्री सरनाईक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार श्री रवींद्र फाटक, श्री विजय चौगुले यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्री सरनाईक यांना शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर जे प्रॉमिनंट राजकारणी म्हणून ओळखले जातात त्यापैकी सरनाईक यांचं नाव आघाडीने घेतलं जातं. सरनाईक यांनी नगरसेवक म्हणून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. प्रारंभी काँग्रेस पक्ष, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नगरसेवक म्हणून ते महानगरपालिकेत निवडून आले. त्यावेळेस त्यांनी महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये स्वतःचा असा वेगळा ठसा उमटवला. अभ्यासू नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे बघितलं गेलं. याच कालावधीमध्ये त्यांना आमदारकीची स्वप्न पडू लागली आणि अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा प्रकारचे राजकीय व्यक्तिमत्व म्हणून श्री सरनाईक यांच्याकडे बघितलं जातं आणि त्यांनी आमदारकीची महत्त्वाकांक्षा देखील पूर्ण केली. तब्बल 3 वेळेस त्यांनी आमदारकी लढवली आणि तीनही वेळेस प्रचंड मोठ्या मतांनी ते निवडून देखील आले. सरनाईक हे आता महाराष्ट्रातलं एक मोठं राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. एकीकडे सरनाईक यांनी राजकीय क्षेत्रात मोठी कामगिरी करत असताना दुसरीकडे उद्योग क्षेत्रामध्ये देखील त्यांनी स्वतःचा ठसा उमटवला. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे उद्योजक आणि राजकारणी म्हणून ओळखले जातात अशा काहींपैकी एक महत्त्वाचं नाव म्हणजे श्री प्रताप सरनाईक. सरनाईक यांनी विहंग ग्रुपच्या माध्यमातून बांधकाम क्षेत्र, हॉस्पिटॅलिटी क्षेत्र आणि इतरही क्षेत्रांमध्ये स्वतःचा नावलौकिक कमावला आहे. आता ठाणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी कुणाकडे जाणार असा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला आहे त्यावेळेस सरनाईक यांचं नाव अत्यंत आघाडीवर आहे. शिंदे गटाला ठाणे लोकसभा मतदारसंघाची जागा मिळाली तर सरनाईकच खासदार होणार, सरनाईकांनाच उमेदवारी मिळणार असे त्यांचे समर्थक छातीठोकपणे सांगत आहेत. अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये ज्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली, अत्यंत कष्टाने ज्यांनी आपली संपूर्ण कारकीर्द घडवली अशा आमदार श्री प्रताप सरनाईक यांना वाढदिवसानिमित्त आमच्या वतीने देखील हार्दिक शुभेच्छा.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात. आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.